जय सेवा, जय गोंडवाना. मी Awachitrao Sayam, Wardha, Maharashtra. मित्रांनो, आज मी आपल्यास कोयावंशीय गोंडियन गंडजीव जो सण साजरा करतात त्या सणाविषयी माहिती देतो. मित्रांनो, भुजंग पूजा म्हणजेच नागपंचमी, श्रावण पंचमीला ही पूजा केली जाते. मित्रांनो, निसर्गामध्ये ज्या सरपटणाऱ्या शक्ती असतात त्यांच्यामध्ये सत्व असते, ते शक्तीच्या रूपामध्ये नेहमी काम करत असते. मित्रांनो, कोयावंशीय गंडजीव यामध्ये सरपटणाऱ्या शक्तींची म्हणजे भुजंगाची उपासना करतात. मित्रांनो, भुजंग पूजेला नागपूजा असे म्हणतात किंवा नागपंचमीचा सण असे म्हणतात. सरपटणाऱ्या जीवाश्मामध्ये नाग, साप, भुजंग अतिशय विषारी, जहरीला असं जीवाश्म आहे. तो चावल्याने कोणीही वाचत नाही. मित्र, प्रकृतीमध्ये ती एक शक्ती आहे. शेतातील पिकांची नासाडी करणारे उंदीर असो, आणखी कुठले कीटक असो, या सर्वांना खाण्याचं काम ते करते. त्याच्यामुळे पिकांची नासाडी फार कमी प्रमाणात होते. एक प्रकारे मानवाची सेवा नाग त्या रूपाने करत असतो आणि त्याचे ऋण म्हणून आपण गोंडियन समाजातील कोयावंशीय लोक त्याची उपासना करतो. मित्र हो, नाग आमची पिकांची नासाडी रोखतो आणि त्याचे उपकार आपल्या अनंत राहतात आणि त्या उपकारांची परतफेड म्हणून आपण नागपंचमीला नागाची पूजा करतो. मित्रांनो, सर्प भुजंग असा एक प्राणी आहे, असा एक जीवाश्म आहे की जो स्वतःहून कधी दुसऱ्याला चावा घेत नाही जेथपर्यंत कोणी त्याला दुखावत नाही. जर कोणी दुखावलं तर निश्चितपणे तो त्याचा चावा घेतो आणि त्याला जर त्रास दिला तर तो डंख मारतो. मित्रांनो, त्याच्या डंखापासून वाचणं अशक्य आहे. पृथ्वीवर जेवढे पण जीवजंतू आहेत त्यांचे विशिष्ट असे भक्ष्य आहे आणि प्रत्येक जीव हा दुसऱ्या जीवावर अवलंबून असते. जीवे जीवेच्छ जीवन हा जो नियम निसर्गाचा नियम आहे, ते एक रक्षक असतो आणि दुसरं भक्षकाचं काम करतो. याच्यामुळे पृथ्वीवर संतुलनाचं काम हे सगळे जीव करत असतात. मित्रांनो, त्या सरपटणाऱ्या जीवामध्ये नाग भुजंग हा राजा आहे आणि त्या राजाची पूजा करणं आपल्या गोंडियन समाजाचं म्हणजे कोयावंशीय गोंडियन समाजाचं आद्य कर्तव्य आहे. कारण आपण खेड्यामध्ये राहतो, गावपाड्यावर राहतो, वस्त्यामध्ये राहतो, जंगलामध्ये राहतो आणि तिथे सापाचं नेहमी वास्तव्य असते. म्हणून त्या दिवशी गोंडियन समाजातील लोक विषारी सापांना, नागांना, भुजंगांना विनंती करतात की तू तुझी सेवा निरंतरपणे देत राहा, आम्ही तुला त्रास देणार नाही आणि स्वतःहून कधी तू आमचा चावा घेऊ नकोस आणि आमच्या जीवितांचं तू रक्षण कर, अशा पद्धतीचे मनोभावे प्रार्थना करो. गोंडियन समाजातील लोक भुजंग पूजा श्रावण पंचमी, नागपंचमीच्या दिवशी करतात. मित्र हो, ही माहिती आपल्या.
गोंडियन समाजातील पिढींना, म्हणजे नवीन पिढींना अवश्य द्याल, एवढे बोलतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. परंतु त्या अगोदर आमचा हा प्रयत्न आहे की गोंडियन समाजाचे तीज, त्योहार, सण, आमच्या प्रथा, परंपरा, रूढी आपल्यापर्यंत छोट्याशा रूपात का होईना आम्ही पोचवण्याचा प्रयत्न करतो. आमचा हा प्रयत्न आपणास कसा वाटला त्याविषयी निश्चित कमेंट्स करा आणि आमच्या यूट्यूबला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय सेवा, जय गोंडवाना.